मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनु हरिः. अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा विश्व माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सर्व संत महंत यांच्या आशीर्वादाने चालू असलेली ही आपली इंद्रायणी मातेच्या तटाकावर वसलेली मॉ नर्मदा आध्यात्मिक गुरुकुल ही वारकरी शिक्षण संस्था गेल्या 12 वर्षापासून माऊलीच्या सानिध्यामध्ये गोर गरीब अनाथ विद्यार्थी घडवण्याचं या ठिकाणी मोठं काम करत आहे. आणि आज आपल्या ह्या वारकरी शिक्षण संस्थेला 12 वर्ष पूर्ण होणार आहे. आजही या आपल्या गुरुकुलामध्ये 70 ते 80 विद्यार्थी अध्यापनाचं काम, शालेय शिक्षण, गायन वादन आदी करून सर्व कलात्मक शिक्षण आणि संस्कार हे शिक्षण घेत आहेत. आणि त्यामध्ये आज थोडंसं बोलावं असं वाटलं की या वर्षी सर्वात लहान असा आमच्या संस्थेतील एक विद्यार्थी की ज्याचं हे वय आई वडिलांच्या अंगा खांद्यावर खेळण्याचं आहे, अशाही वयामध्ये 450 ते 500 किलोमीटर आई वडिलाचा घरादाराचा त्याग करून हा छोटासा मुलगा ज्ञानोबारायाच्या चरणाजवळ या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार अध्ययन करण्याकरता या ठिकाणी आलेला आहे. म्हणून ज्ञानोबारायाचा चमत्कार तर आपल्याला माहित आहे. बोलविला रेड्यामुखी वेद बोलविला, चालविली जड भिंती. परंतु हाही एक चमत्कार आहे की आजही तो रेडाही आपण पाहिला नाही, बोलवतानाही आपण अशा प्रकारचं पाहिलं नाही, परंतु संत वचनावर आपला नितांत जितका आपल्या आईवर आपला विश्वास आहे तितकाच आपला संतावर विश्वास आहे. ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला आहे तितकंच सूर्यप्रकाशा इतकं खरं आहे, कारण की आजही तो 4 पायाचा रेडा ज्ञानोबारायांनी बोलवला, पण आज आमच्यासारखे हजारो 2 पायाचे रेडे ज्ञानोबारायाच्या या दरबारामध्ये तयार होत आहे, घडत आहे, बोलत आहे. त्यामध्ये आज आमचा हा संस्थेतील छोटासा बालवारकरी गेल्या 6 महिन्यापूर्वी आपल्या या गुरुकुलामध्ये आला आणि ह्या गुरुकुलाच्या सर्व परिवारामध्ये एकदम असा मिसळून गेला. मलाही असं वाटलं नाही की तो या वयामध्ये राहील म्हणून. सुरुवातीला मी त्याच्या वडिलाला नाही म्हटलो की मी इतके छोटे मुलं घेत नाही, परंतु त्याचा आग्रह होता की मला आळंदीला जायचंय, मला आळंदीला शिकायचं आहे, म्हणून तो या ठिकाणी आला. आणि अगदी या 6 महिन्यामध्ये सर्वांना आश्चर्य वाटेल अशी त्याची ती प्रगती आहे. इयत्ता चौथीमध्ये आहे आणि या 6 महिन्यामध्ये इथे आल्यानंतर त्याने जवळजवळ 15 ते 20 पर्यंत पाढे पाठ केलेले आहेत. इंग्रजीचाही बराच शब्दकोशातील शब्दही त्याचे पाठ आहेत आणि वारकरी संप्रदायाचं शिक्षण म्हटलं तर त्याचा हरिपाठ पाठ झालेला आहे. गीतेचा 15वा अध्याय, 12वा अध्याय आणि काही नमनाचे 50-50 श्लोक तेही या वयात या मुलाने कंठस्थ केलेले आहेत. पखवाजाचे सुद्धा त्याचे आज 30-35 बोल या 6 महिन्यामध्ये त्याने केलेला आहे. निश्चित ज्ञानोबरायाचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहील आणि अशीच जर प्रगती झाली तर निश्चित तो संप्रदायाचं नाव आणि आपल्या आईवडिलाचं नाव रोशन केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्याच्याकरता एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवा. आपण थोडस त्याला विचारू. आता हे तर आपण सांगितलं, पण त्याला काय वाटतं हे एकदा आपण त्याच्या मुखून तोंडातून आपल्याला ऐकायचं आहे. तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांगायचं.
यश. यश निवास दोडे.
गावाचं नाव?
निमखेड.
बर. पाडे किती पाठ झाले?
15.
बर. 15चा म्हणून दाखव.
15 1 15, 15 2 30, 15 3 45, 15 4 60, 15 5 75, 15 6 90, 15 7 105, 15 8 120, 15 9 135, 15 10 150.
वा वा वा, टाळ्या वाजवा. हा, पखवाजाचे बोल किती झाले?
30-35.
30-35 झाले. वा वा वा. 15वा अध्याय बर.
झाला.
काही श्लोक म्हणून दाखवतोस? हा, म्हण 15वा अध्यायाचे श्लोक.
ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्याय. श्री भगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स
बर. 12वा अध्याय किती श्लोक झाले? 1, 2. बर. नमनाचे श्लोक? हा.
कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंद प्रभाते करदर्शन समुद्र वसने देवी पर्वतस्तनमंडले.
बर बर. करमत तुला?
हा.
हा, इथे काही अडचण, काही कोणाचा त्रास?
नाही.
संस्थेत कोणाचा त्रास? मुलाचा त्रास?
नाही.
काही महाराजाचा त्रास नाही. जेवण वगैरे कसं काय इथं?
चांगला चांगला आहे.
हा, नाश्ता किती वाजता असतो?
6.
6 वाजता. जेवण?
11.
बर. पोटभर असतं का?
हा.
हा, चांगलं असतं का? बर. मग काय व्हायचंय तुला?
कीर्तनकार.
कीर्तनकार. आणखी?
पखवाजा, पखवाज वाजवायचा, कीर्तनकार व्हायचं. वा वा वा, टाळ्या वाजवा त्याच्याकरता एकदा. हा, ज्ञानोबारायाने ज्या इच्छेने हा विद्यार्थी या ठिकाणी आला, ज्ञानोबाराया निश्चित आवडीने सांगा जीवीचे ते अर्थ, माऊली पुरविती जाणून या. अशा प्रकारे ज्ञानोबाराया निश्चित त्याच्या मनोकामना पूर्ण करतील आणि तोही आपल्या आईवडिलाचं स्वप्न साकार केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. राम.